WARDHA जिल्ह्यातील हिंगणघाट तालुक्यातील सर्वात मोठे गाव अल्लीपूर आहे व येथे प्राथमिक आरोग्य केंद्र सुद्धा आहे. मात्र प्राथमिक आरोग्य केंद्राच्या आतमध्ये संपूर्ण घाणीचे साम्राज्य साचलेले आहे. याचा त्रास मात्र रुग्णांना सहन करावा लागतो. याकडे मात्र प्राथमिक आरोग्य केंद्रात असणाऱ्या वैद्यकीय अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष चित्र दिसून येत आहे. प्राथमिक आरोग्य केंद्रात दोन स्थायी डॉक्टर आहेत, ते फक्त दोन वेळची ओ पी डी काढतात व त्यांच्याकडे प्राथमिक आरोग्य केंद्राचा चार्ज आहे. ते कधीही प्राथमिक आरोग्य केंद्रात येऊन बघतच नाही, त्यामुळे ते सर्व मनमानी कारभार सुरू आहे. प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये लसीकरण दर मंगळवारला होत असते. त्या हॉलमध्ये सुद्धा संपूर्ण कचरा साचलेला आहे. याकडे वरिष्ठांनी लक्ष देऊन प्राथमिक आरोग्य केंद्र स्वच्छ ठेवण्याची नागरिकांनी मागणी केली आहे. ग्रामस्थ कृष्णाजी लोणारे यांनी प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये त्यांच्या नातीला लसीकरण करण्याकरिता नेले असता प्राथमिक आरोग्य केंद्राच्या हॉलमध्ये संपूर्ण घाणीचे साम्राज्य साचलेले होते. याबाबत उपस्थित कर्मचाऱ्यांना त्यांनी सांगितले. तिथे उभे राहणे सुद्धा कठीण झाले होते. इमारतीला पूर्ण जाळके सुद्धा लागलेले होते व हॉलमध्ये संपूर्ण अस्तव्यस्त कचरा पडून होता. याकडे वरिष्ठांनी लक्ष देण्याची गरज आहे. maharashtra tv twenty फोरसाठी सतीश काळे यांची रिपोर्ट, WARDHA.